बातमी जतमधून येते. पडळकरांना डावलल्याने जतकरांमध्ये नाराजी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे जतचे नवनिर्वाचित आमदार गोपीचंद पडळकर यांना सरकारमध्ये मंत्रिपद संधी मिळेल व जतचा मंत्रिपदाचा दुष्काळही संपेल अशी खात्री व अपेक्षा पडळकर समर्थक व जतकरांना होती. मात्र ती फोल ठरली आहे. आमदार पडळकर यांची मंत्रिपदी वर्णी न लागल्याने जतकरांमध्ये नाराजी पसरली आहे. कॅबिनेट नसले तरी किमान राज्यमंत्री म्हणून तरी आमदार पडळकर यांना संधी देणे अपेक्षित होते. जतचे आमदार काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह सावंत यांचा अडतीस हजाराहून अधिक मतांनी पराभव करून आमदार गोपीचंद पडळकर हे विक्रमी मतांनी विजयी झाले. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत बहुमत मिळाल्याने तसेच आमदार पडळकर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक असल्याने मंत्रिमंडळात त्यांची वर्णी निश्चित मानली जात होती. समर्थक व जतकरांनीही आमदार पडळकर यांना मंत्री करावे अशी मागणी केली होती. आमदार पडळकर यांचा ऐतिहासिक विजयाला मंत्रिपदाची जोड मिळेल अशी अपेक्षा असताना जतकरांच्या नेहमीप्रमाणे अपेक्षाभंग झाला आहे. जतला आतापर्यंत एकदाही मंत्रिपद देण्यात आलेले नाही. आमदार पडळकर यांना ही संधी मिळायला हवी होती.